वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मतदार बंधू भगिनींनो, मी आपणाला नम्र विनंती करतोय की नगर परिषदे पंढरपूर नगर परिषदेचे इलेक्शन लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो की आपण सकाळी लवकर उठून मतदान करा. मतदान करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यावेळेला ओळखपत्र, आधार कार्ड ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का आपल्या, ह्या सगळ्यांचा विचार करून आपण मतदानाला जा. मतदान करणं फार महत्त्वाचं आहे. मी आपणाला सर्वांना परत एकदा नम्र विनंती करतो की आपल्या प्रभागामध्ये जो उमेदवार आपणाला दिला आहे किंवा त्याचा अनेक लोक असतील, कुठल्या पक्षाचे वगैरे मी असं म्हणत नाही, अनेक लोक असतील उमेदवार म्हणून, त्यातला कोणता उमेदवार आपल्याला छान वाटतो, चांगला वाटतो, त्यानं समाजसेवा किती केली आपल्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये, आणि त्या समाजसेवेमधून त्यानं आपली काही कामं केली का, जनतेमध्ये तो किती मिसळला, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं का, आणि अशा तऱ्हेचा सगळा विचार करून मी आपणाला परत एकदा नम्र विनंती करतो की आपण मतदानाला बाहेर पडा. सकाळी लवकर उठा, लवकर उठून ते मतदान करा आणि यावेळेला जी कागदपत्रं लागतात ती सम बरोबर घेऊन ते मतदान पूर्ण करा. परत एकदा आपणाला नम्र विनंती की आपण मतदान जरूर करा. मतदान कर त्याच्यासाठी आळस करू नका, कारण तुमच्या मतावरतीच चांगली नगर परिषदेमध्ये चांगली माणसं जाणार आहेत. तेव्हा परत एकदा नम्र विनंती करतो की आपण मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.